स्वागत आहे तुमच्या आपल्या ह्या वर्षाच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये. सरत्या वर्षाला निरोप देऊया आणि नवीन वर्षाच्या संकल्पासह स्वागत करूया. न्यू इयर resolution म्हणजे काय समजून घेऊया. पार्थ एक्सप्लेनेशन. संकल्प हा एका विशिष्ट गोष्टीवरती केंद्रित करून केला जातो. यामध्ये तुम्ही काय करू शकता? सर्वात महत्त्वाचं संकल्प करायला पाहिजे तो म्हणजे आत्मनिर्भर बनणे. मोदीजींचं हे स्वप्न आहे की भारताला विकसित करायचं आहे, आत्मनिर्भर बनायचं आहे आणि यासाठी आपल्या आवश्यक आहे कमिटमेंट. त्यासाठी complete someone once a day. जे काम हाती घेतलं आहे ते त्या दिवशी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. उद्यावर कोणतं काम ढकलू नये. One focus resolution well being revolution. तुम्ही न घेतलेला संकल्प तुमचं जीवन बदलू शकतो. अर्थातच आपल्या जीवनशैलीमध्ये बदल असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच जे जे संकल्प आहे ते तुम्ही आहे ते तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. Fitness goal, relationship goal, health goal, family goal, social goal and financial goal. एकूण सात टिक ट्रिप्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. ते अशा पद्धतीचे आहेत. Be picky about your resolution, plan your resolution, set very specific goals, don't take on too much, choose a new resolution, identify accountability म्हणजे हिशोब ठेवणे, giving your resolution time to become habit, तुमच्या छंदांना वेळ द्या. त्यानंतर तुम्ही फ्रेंडशिप, मित्रत्वातील जे तणाव आहे, संबंध बिघडले असतील ते सुधारू शकता. अतिशय महत्त्वाचं टिप्स तुमच्यासाठी मी देऊ इच्छितो ते म्हणजे बचत. बचत करणं खूप महत्त्वाचं आहे, मग ती एक रुपयाची का असो ना. आणि त्यानंतर तिला गुंतवणूक करणं खूप महत्त्वाचं आहे. सोन्यातील गुंतवणूक म्हणजे गोल्ड गुंतवणूक ही खूप महत्त्वाची मानली जाते. एवढंच नाही तर ह्या संकल्प घेतल्यामुळे असा फायदा होतो की तुमचं जीवन हे पूर्णपणे बदलून जाणार. अशा पद्धतीने तुमचे जे संकल्प तुम्ही घेऊ शकतात. नवीन वर्षाच्या तुमच्यासाठी खूप खूप मी इथेच ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो. भेटूया नवीन वर्षाच्या नवीन प्लानसह. आपल्या कार्यक्रम, आपल्या चॅनलची प्लान राहतील त्याप्रमाणे भेटूया. म्हणजे अशाच इंटरेस्टिंग अपकमिंग व्हिडिओमध्ये आणि आपले चॅनल तुमच्यासाठी स्पेशल बिग सरप्राईज मा एपिसोड आपल्या चॅनलवरती येणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. हा व्हिडिओ आवडल्याबद्दल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच पुढील जे आपल्या शेड्यूल आहे त्या शेड्यूलच्या व्हिडिओप्रमाणे.